हाय एव्हरीवन, आम्ही निघालो सिटी पार्कला. निवितची पण सुट्टी होती आणि थोडी त्याची तब्येत पण ठीक नव्हती. डॉक्टरकडे जाऊन आम्ही थोडंसं जेवण करून आम्ही निघालो सिटी पार्क बघायला. त्यांना पण बघायला खूप इंटरेस्ट होता आणि मुलांना सुट्टीही होती. तर सिटी पार्कला पोहोचण्याआधी निमित खूप खुश होता. जसंच त्याला कळालं की आपण सिटी पार्कला जाणार आहे, दोघेही खूप खुश होते. माझा भाऊ, वहिनी आणि मी आणि निवित आम्ही निघालो सिटी पार्कला. थोड्याच वेळात आम्ही पोहोचलो कल्याण सिटी पार्कला. खूप सुंदर आहे आणि खूप मोठं आहे. मुलांना खेळण्यासाठी खूप छान आहे हे. इथे फक्त तिकीट पण खूप स्वस्त आहे. 10 रुपये लेडीजसाठी आहे आणि मेन्ससाठी 20 रुपये. मुलांसाठी फ्री आहे. तर इथे तिकीट काढून आम्ही एंट्री केली तर आतमध्ये हे मोठं असं गार्डन आहे मुलांना खेळण्यासाठी. इथे मुलांनी खूप एन्जॉय केलं, खूप खेळले ते. त्यानंतर खेळण्यासाठी इथे खूप साऱ्या ॲक्टिव्हिटीज आहेत लहान मुलांना. त्यानंतर पुढे एक रूम आहे ज्यामध्ये खूप सारे छान छान खेळायला प्ले रूम आहे. खूप छान तिथे ॲक्टिव्हिटीज करू शकता. तर मुलांनी खूप सारी मस्ती केली. खूप गर्दीही होती पार्कमध्ये. संध्याकाळचा वेळ होता त्यामुळे खूप जास्त गर्दी होती. आणि इथे खूप सारी हिरवळ आहे. खूप छान खाण्यासाठी पण व्हरायटीज आहेत. खूप छान आहे. आम्ही पहिला पण इथे गेलो होतो, पण यावेळेस म्हटलं एक व्हिडिओ बनवावा छान असा, कारण एवढं सुंदर सिटी पार्क आहे म्हटलं तुमच्याबरोबर शेअर करावं. तुम्ही पण एक वेळेस नक्की व्हिजिट करा इकडे आणि एन्जॉय करा हॉलिडेज वगैरे. वन डेसाठी हे व्हिजिट करण्यासाठी खूप छान आहे. दुपारी 4 वाजता हे चालू होतं, ते रात्री 9 वाजेपर्यंत असतं. आणि हे गार्डन एवढं मोठं आहे की टाईम इथे कसा जातो तेही कळत नाही. मुलांना पण खूप एन्जॉय होतं आणि आपल्यासाठी पण खूप छान आहे. मी तुम्हाला पुढे दाखवतेच की अजून काय काय इथे आहे. थोडा वेळ हे इथे गार्डनमध्ये खूप एन्जॉय करत होते, म्हणून आम्ही इथे थोडा इथे टाइमपास केला, त्यांना खेळवलं. आम्ही बोर होत होतो म्हणून आम्ही दोघांनी इथे क्रॉस अँड सर्कल खेळलो. तर याच्यामध्ये आम्ही दोघंही जिंकलो नाही, कारण दोघांनाही हे खूप छान येतं. त्यामुळे लहान मुलांचा गेम असल्यामुळे एवढं काही आम्ही त्यात जिंकू शकलो नाही. पण मुलांना उड्या मारण्यातच इंटरेस्ट होता, त्यामुळे ते हे गेम काही खेळत नव्हते. ते फक्त पाळणा आणि स्लाईडवरच खेळत होते. छान छान ॲक्टिव्हिटीज करत होते. त्यानंतर पुढे हा गेम खेळून आम्ही पुढे निघालो.
तर हे बघा, याच गार्डनच्या पलीकडच्या साईडला हा रूम आहे. इकडे रूम आहे ते तुम्ही मुलांना एक एक तास किंवा अर्ध्या तासासाठी सोडू शकता. तिथे ते खूप छान खेळतात. प्ले रूम आहे इथे हा. इथे सगळ्या छोट्या छोट्या मुलांसाठी ॲक्टिव्हिटीज आहेत. इथून आतमध्ये जायला एंट्री आहे. जर तुमचा मुलं खूप छोटे असतील तर मेन्स किंवा पॅरेंट्सला पण एंट्री इथे देते. इथे सॉक्स परचेस करावे लागतात. ₹10 पर पेअर सॉक्स असतात. सॉक्स घालूनच याच्यामध्ये ते खेळू शकतात. पॅरेंट्स लोक या पॅसेजमध्येच उभे राहून मुलांवर लक्ष देऊ शकतात आणि मुलं आतमध्ये असे छान छान गेम खेळत असतात. तर खूपच सुंदर हे सिटी पार्क आहे. अशा प्रकारे या लोकांनी खूप एन्जॉय केला, खूप मस्ती केली. आणि त्यांचे ते आजकाल मुलांना खेळायला मिळत नाही, जास्त करून मुलं घरातच कोंडून असतात. तर अशा प्रकारे ह्या पार्कमध्ये जायला खूप छान आहे. मुलांनी खूप छान एन्जॉय केला आणि खूप मस्ती केली. त्यानंतर आम्ही या साईडला मागच्या साईडला आहे, इथे पेट ॲनिमल्स घेऊन येऊ शकता आणि त्यांनाही इथे एन्जॉय करायला किंवा खेळायला शिकवलं जातं. तर इथे मागच्या बाजूलाच पेट ॲनिमल्ससाठी रूम आहे. तिथे पेट ॲनिमल तुम्ही घेऊन येऊ शकता आणि तिथे खेळायला सोडू शकता. आणि त्याच्याबरोबरच तिथे खूप साऱ्या वस्तूही मिळतात पेट ॲनिमल्सच्या. तर इथे आम्ही मुलांना या रूममध्ये एक तासासाठी सोडून आम्ही निघालो पुढे गार्डनमध्ये. तिथे आम्ही छानपैकी कॉर्न एन्जॉय केला. हे खूप मोठं गार्डन असल्यामुळे अर्धा तास तरी आम्हाला तिथून जाऊन येण्यास, रिटर्न येण्यासाठी लागला. तोपर्यंत मुलं तिथे रूममध्ये एन्जॉय करत होते. कॉर्न खाल्ल्यानंतर आम्ही निघालो पुढे. हे बघा, तर हे अशा प्रकारे पुढे हे असं गार्डन आहे. इकडे खूप सारे पाळणे वगैरे आहे, झुले वगैरे आहे ते. आणि त्यानंतर ह्या साईडला इथे सायकलिंग करण्यासाठी रस्ता आहे एक लॉंग असा आणि त्याच्या अपोजिट साईडला हे छान असं गार्डन आहे. खूप छान असं हिरवळ आहे सगळीकडे. त्यानंतर इकडे एक छोटंसं तलाव आहे.
तर हे बघा, ह्या साईडला हे जे तलाव आहे ना, खूप सुंदर आहे. इथे बसून कपल वगैरे इथे बसून खूप छान एन्जॉय करतात. हे बघा, हे गार्डन खूप सुंदर आहे. त्यानंतर हे एक छोटंसं काही नवीन काहीतरी बनतं आहे तारांगणसारखं तसं. त्यानंतर आम्ही पुढे हे निघालो आम्ही. इथे पण खूप सारं काही बनतं आहे, अजून पूर्ण रेडी झालेलं नाही आहे. तर हे खूप असं मोठं आहे, सायकलिंग करण्यासाठी, जॉगिंग करण्यासाठी पण खूप छान आहे. हे खूप छान असे झाडं आहेत इथे, त्यांना खूप सुंदर सुंदर फुलं आली होती. व्हिडिओपेक्षा असं तुम्ही जर स्वतः जाऊन बघितलं तर तुम्हाला खूप छान वाटेल आणि सुट्टी तुम्ही खूप एन्जॉय करू शकता. एवढं चालून आम्ही खूप दमलो होतो. असं वाटत होतं की केव्हा <laughs> संपतोय हा रस्ता. पण ती हिरवळ आणि ते मस्त असं हे फुलं, फ्लॉवर्स वगैरे बघून खूपच मस्त वाटत होतं. मला व्हिडिओ बनवायलाही खूप छान वाटत होतं. तर ही फुलं बघा किती सुंदर आहेत. त्यानंतर आम्ही पुढे निघालो इथूनच. हे बघा, एक वेगळीच फुलं होती ही, वेगळंच झाड होतं, पण फुलं याची खूप छान वाटत होती असं. इथे जाऊन पूर्ण टेन्शन वगैरे सगळं विसरून जातो आपण आणि एकदम खुश होऊन रिटर्न घरी येतो. मुलांचे पण एन्जॉय खूप होता, मुलांनाही खूप मजा येते. ही फुलं आम्हाला एवढी आवडली होती की याचा व्हिडिओ मी खूप जास्त वेळ बनवला, खूप जास्त वेळ रेकॉर्ड केला. हा जो ऑरेंज कलरचा रस्ता, इथून तुम्ही सायकलिंग करू शकता किंवा जॉगिंग पण करू शकता. तर तिथून आम्ही मुलांना घेऊन आता त्याच्याच अपोजिट साईडला पुढे जाऊन हे खाण्यासाठी एक छोटंसं फूडसाठी आहे. तर तिथे आम्ही छान छान फूड आयटम ट्राय केले. तर हे एक सँडविच घेतलं होतं. प्लस तिथे एक छान सॉफ्ट ड्रिंक असं एक आयटम होतं, बोबा ड्रिंक करून, बोबा सरबत वगैरे खूप छान होतं. त्याच्यामध्ये हे असे बबल्स होते त्या सरबतमध्ये, ड्रिंकमध्ये. तर हे बघा, विहान पीत असताना मी त्याचं रेकॉर्ड केलं, रेकॉर्डिंग केली. हे बघा, हे असे बबल्स होते त्याच्या ड्रिंकमध्ये. खूप छान होते ते, सॉफ्ट होऊन जातात. आणि हे माझं फेवरेट चिप्स होतं. चिप्समध्ये त्यांनी ऑनियन, मेयोनीज, सॉस वगैरे मिक्स करून खूप असं छान चाट बनवून दिला होता. तर हे चाट पण खूप सुंदर होता. बाकी पण अजून तिथे खूप सारे होते, फूड आयटम होते. तर पण हा चाट वेगळा होता. तो आम्ही मस्त एन्जॉय केला आणि आम्ही निघालो संध्याकाळी 8:30 वाजता घरी यायला पुन्हा रिटर्न. तर चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.